माझ्या यूट्यूब चॅनेलसाठी मी ज्या वस्तू वापरतो त्या वस्तू मी तुम्हाला दाखवतो आहे आज. खरं तर सध्या तब्येत ठीक नसल्यामुळे माझे व्हिडिओ वगैरे काय बनवायला वेळ नाही आहे. आठवडा झाला तब्येत ठीक नाही आहे. तर आता व्हिडिओ सर्व संपलेले आहेत, तर मी तुम्हाला काय दाखवू त्यासाठी मी आज दाखवतो व्हिडिओ की मी आपल्या चॅनलसाठी जे काय व्हिडिओज अपलोड करतो त्यासाठी मी काय काय वापरतो. सर्वात पहिले म्हणजे हा पॉवर मॉड्यूल आहे आणि याचा जो कॅमेरा आहे तो माझ्या हातात आहे, मी शूट करतो आहे. कॅमेराचं नाव डी जे ॲक्शन टू. तो कॅमेरा कसा आहे ते मी तुम्हाला वाटल्यास मोबाईलमध्ये एकदा दाखवतो, जे तुमच्या लक्षात तरी येईल. कॅमेरा ओपन केल्यावर फास्ट, हा बघा, हा जो आहे हा डी जे I action to हा कॅमेरा मी शूटसाठी वापरतो. हे बघा, okay, D J I action two. त्यानंतर दुसरा याच्यापूर्वी जो कॅमेरा मी जो वापरायचो तो S J cam C three hundred होता, हा बघा. आणि हा नो हे हा बॅटरी मॉड्यूल आहे. जसं मी बोललो, हा डी जे ॲक्शन टूचा बॅटरी मॉड्यूल आहे, जिच्याने म्हणजे बॅटरी आता जो मी रेकॉर्ड करतो ते बॅटरी डाऊन झाली का याला पुन्हा कनेक्ट केल्यावर चार्ज होतो. तसा हा S J cam C three हंड्रेडची battery module आहे. हा बॅटरी आहे, म्हणजे जेव्हा हा S J cam C three hundred मी व्हिडिओ शूट करतो या कॅमेऱ्याने आणि कमीत कमी चाळीस मिनटं तरी हा नॉनस्टॉप शूट होतो. त्याची ही बॅटरी आहे छोटीवाली, ही लहान बॅटरी याला अटॅच होते, मग हा शूट होतो. याला मी गळ्यात लटकवतो आणि शूट करतो. पण जेव्हा याची बॅटरी उतरते तेव्हा मी आज ही बॅटरी याची पॉवर मॉड्यूल याला अटॅच करतो आणि कमीत कमी अडीच तीन तास चालतो नॉनस्टॉप. याच्यावर मी अनेक भजन कीर्तन वगैरे शूट केलेले आहेत आणि आपल्या चॅनेलवर दाखवलेले आहेत. यासोबत मी छोटंसं काय काम असेल तर हा केट वायरलेस माईक वापरतो. केट पहिले माझ्याकडे होता, तो युनिव्हर्सलचा होता आणि हा लोकल आहे, बट ठीक आहे, काम चलाव आहे. हा एक वापरतो. त्यानंतर डिजिटेक माईक तुम्ही बघू शकता, हा डिजिटेकचा जो माईकचा सेट आहे तो आहे. एक रिसिव्हर आहे, दोन ट्रान्समीटर आहेत इंटरव्ह्यू वगैरे घेण्यासाठी. त्यानंतर केबल पाहिजे तसे आहेत. आयफोनसाठी देखील वापरा येतो, नॉईज कॅन्सलसाठी ते कापूस असतो ते सुद्धा आहे. तसेच डी जे ॲक्शन टूसाठी मी अजून काय वापरा असेल तर ही बघा, ही हे मी गळ्यात लटकवण्यासाठी याचा वापर होतो. हे गळ्यात लटकवून कॅ शूट चालू राहतं आपोआप. त्याच्यासोबत ही पट्टी जी डोक्यावर मी बांधतो, इथे आपला कॅमेरा अटॅच करतो, डोक्यावर बांधतो आणि व्हिडिओ शूट करतो. ट्रायपॉड ट्रायपॉड नाही हे ठीक आहे, तेच म्हणा चालेल. इथे वरती या ठिकाणी मी अटॅच करतो आपला कॅमेरा आणि जे काय असं शूट करत राहतो. त्याच्यासाठी ह्या मेन ट्रायपॉड म्हणजे हा झाला, हे बघा, double three double six tripod, light weight plastic tripod. पण शक्यतो माझे व्हिडिओ बाहेरचे असतात, मी क्वचितच वापरतो घरी. आणि ह्या सगळ्या वस्तू ज्या माझ्या वापरात येतात, सर्वप्रथम तर मी कॅमेऱ्याने व्हिडिओ शूट करायचो.
दोन अडीच वर्षापूर्वी जे काय माझे व्हिडिओज होते डोंबिवली मानकोलीचे वगैरे, तेव्हा मी कॅमेऱ्याने शूट करायचो, रिअलमी एट कॅमेरा. तर या इतक्या वस्तू आहेत ज्या मी व्हिडिओ शूटसाठी वापरतो आणि सध्याच्या घडीला माझ्याकडे व्हिडिओ नाहीत. आणि अजून काय राहिलं आहे बघा, हे बघा, हे क्लिप आहे. या क्लिपला आई ग हात दुखला. हे बघा, ॲक्च्युली तुम्हाला बोललो चार पाच दिवस तब्येत ठीक नाही. इथे ते हे बांधलेलं आहे रुमालाच्या आतमध्ये, जेव्हा आपण सलाईन लावतो ना, तर ते सरकार का सुई टोचायचं म्हणून सलाईनला वरती जे लावतात ते लावलेलं आहे. आणि दुखलं ते आई शपथ. असो, ते आता परत जायचं मला नऊ वाजता रोज. अजून तरी दोन दिवस सकाळ आणि संध्याकाळ इंजेक्शन पण घेणं आहे, प्लस सलाईन देखील लावणं आहे. आठवडा झाला तब्येत डाऊन आहे, त्यामुळे मी व्हिडिओ नंतर हाय सध्या काय करणार, मी बाहेर फिरू शकत नाही तब्येत डाऊन असल्यामुळे. घरचे पण ओरडतात आता, बस झाला बाहेर फिरणं. त्यामुळे आजचा व्हिडिओ आम्ही फक्त हेच दाखवतो की मी काय काय वापरतो जेव्हा मी चॅनल बनवतो तेव्हा. सर्वात पहिले यांनी शूट केलं, हा डी जे ॲक्शन टू चांगला आवाज येतो. आणि जेव्हा मी नुसतंच काहीच न बोलता शूट करतो त्यावेळी मी डिजिटेकचा माईक वापरतो व्हॉइस ओव्हरसाठी. या इतक्या वस्तू आहेत ज्या मी आपल्या जेव्हा व्हिडिओ जे बनवतो त्यासाठी वापरतो ते. आणि खास आपल्यासाठी आपली मराठी या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तब्येत डाऊन, टायफॉईड, डबल टायफॉईड झालेला, ताप येत होता, डोकेदुखी वगैरे आणि अनेक त्रास झाले. गुरुवार शुक्रवार शनिवार इंजेक्शन वगैरे झाले. आता सोमवार शनिवार ॲडमिट वगैरे हॉस्पिटलला होतो. दुखतो बोलता हात हलवतो म्हणून. असो एक छोटासा व्हिडिओ का आपल्यासाठी की मी यूट्यूबसाठी जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा काय काय वापरतो ते दाखवलं. आणि आता तुम्हाला काय दाखवून नुसता पसारा पडला आहे घरात, तिथे माझ्या गोळ्या पडल्या आहेत, टी व्ही चालू आहे, काय बघतच नाही बघा टी व्ही, काय नाही बस चालू म्हणून चालू आहे, बसलो आहे. आता काय दुसरा पर्याय, बोलायला देखील त्रास होतो, पण आता व्हिडिओची सवय झाली रोज एक व्हिडिओ, त्यामुळे हा एक व्हिडिओ खास आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे, खास आपल्यासाठी आपली मराठी. अजून काय, बस या वस्तू ज्या दाखवायच्या होत्या त्या दाखवल्या. अजून काय राहिलेलं, ओ सर्वात पहिले मी जो कॅमेरा वापरायचो तो S J C three hundred, S J C नाही S J cam C three hundred मी आता वापरतो. एस जे काहीतरी होता, पण त्याला बॅटरी अटॅच करायला लागायची, दोन चार मिनटात पाच मिनटात उतरून जायची, असा तो कॅमेरा होता. आणि या ज्या वस्तू आहेत त्याच्यातल्या दोन वस्तू जे आहेत ते मला म्हणजे शेखरदादाने मला गिफ्ट दिलेला आहे. शेखरदादा म्हणजे माझा मावस भाऊ, तो डिजिटेकचा कॅमेरा त्याने दिलेला आहे, त्या D J action two camera देखील त्याने दिलेला आहे. तसेच जो मी S J cam C three hundred बोलतो, त्याच्या अगोदर जो कॅमेरा होता तो आमच्या मिलिंदनी मला दिलेला, म्हणजे दोन चार वर्षापूर्वी त्यांनी घेतलेला, तो दहा एक वर्षापूर्वी जेव्हा नवीन नवीन सुरुवात झालेली कॅमेऱ्यांची त्यावेळेस. तर अशा काही गोष्टी आहेत.
व्हिडिओज मी कसे बनवतो ते दाखवायला सध्या घरात बसलो आहे, आराम करतो. आता उद्यासाठी देखील काय व्हिडिओ असेल की नसेल माहीत नाही. आजचा व्हिडिओ हा एवढ्यासाठी की मी माझे यूट्यूब चॅनलचे जे व्हिडिओ बनवतो त्यासाठी काय वापरतो ते दाखवण्यासाठी. असो, जय हिंद, जय महाराष्ट्र.